नमस्कार, Gunjan Recipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण व्हेज मनचाऊ सूपची रेसिपी पाहणार आहोत. मी इथे कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेले आहे. त्यात चवीनुसार मीठ टाकून आपण एक 5 मिनटं हक्का नूडल्स शिजवून घेतलेले आहेत आणि 5 मिनिटांनंतर ते मोकळे झाले की आपण ते चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. चाळणीमध्ये काढल्यानंतर थंड झाल्यावर आपण ह्याच्यावर आता 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. कडकडीत असं आपलं तेल गरम झालं की आता आपण हे नूडल्स तळून घेणार आहोत. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता हे नूडल्स टाकून छान असे आपण दोन्ही बाजूने क्रिस्पी असं तळून घेणार आहोत. आपले नूडल्स दोन्ही बाजूनी बदामी रंग यायला सुरुवात झाली की आपण हे काढून घेऊया. लाईट असा खरपूस कलर आलेला आहे, तो व्हिडिओमध्ये नीट दिसत नाही आहे, पण मी हे नूडल्स काढून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व नूडल्स तळून घेणार आहे. आणि आता आपण मनचाऊ सूपची रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथं अर्धी वाटी कोबी खिसून घेतलेला आहे, एकदम बारीक असा खिसून घ्यायचा. 1 गाजर खिसून घेतलेला आहे, 1 कांदा, हिरवी मिरची, आलं आणि आल्यापेक्षा लसूण जरा जास्त कट करून घ्यायचा. 1 चमचा व्हिनेगर, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, अर्धा चमचा काळी मिरी पूड आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवूया. आपला पॅन गरम झाला की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत. मी पोहे खाण्याच्या चमच्यानेच तेल टाकून घेतलेले आहे. आणि सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण, आलं, हिरवी मिरची, एक 20 सेकंद आपण हे परतून घेऊया. छान असा आल्या लसणाचा वास सुटलेला आहे. आणि आता यामध्येच आपण बारीक कट केलेला कांदा, कोबी, गाजर टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. या सर्व भाज्या फ्राय करताना गॅसची फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. हाय फ्लेमवरच आपण या भाज्या क्रंची करून घेणार आहोत.
आता यामध्ये आपण एक 20 ते 30 सेकंद मी ह्या भाज्या परतून घेतलेल्या आहेत आणि आता यामध्ये मी soya sauce, red chilli sauce, काळी मिरी पूड, थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. एक 5 मिनटं हे सर्व मिक्स झालं की आपण ह्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. आपल्याला सूप किती घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे पाणी आपण उकळी काढून घेणार आहोत, जेणेकरून छान अशा आपल्या भाज्या शिजल्या जातील. त्यामध्येच आता चवीनुसार मीठ टाकून आपण या सूपला उकळी काढून घेऊया. 1 चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि आता त्यात पाणी मिक्स करून आपण त्याची स्लरी तयार करणार आहोत. आपल्या सूपला उकळी आलेली आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी तयार केलेली आहे ती आपण एका हाताने हलवत दुसऱ्या हाताने हळूहळू, एकदम टाकायची नाही, थोडी थोडी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त घट्ट हवं असेल तर तुम्ही थोडं कॉर्नफ्लॉवर वाढवलं तरी चालेल. आता यामध्येच मी छान अशा आपल्या सूपला उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी नूडल्स टाकून घेतलेले आहेत आणि एक 5 मिनटं आपण याला छान अशी उकळी काढून घेऊया. आपलं परफेक्ट असं मनचाऊ सूप तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान असं आपलं व्हेज मनचाऊ सूप तयार झालेलं आहे.